असं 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 घे इकडं असं. एकच फोटोग्राफर आहे आपला, दीपक दीपक गरुडचा स्टार आहे.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा
इकडे का इकडे
रमेश भाऊ साळवे, तुम आगे बढ़ो.
कार्यक्रम कुठे? हम तुम्हारे साथ हैं. इथे आहे का?
नाथा बाला, तुम आगे बढ़ो.
इथे या.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा.
हे आमचे मंगल कार्यालयाचे मालक आहे आणि गावचे सरपंच.
हेच गाव का?
आता इकडे इकडे.
इथे एकदा आलो होतो का आपण लग्नाला?
आलतो काय ना आपण लग्नाला?
हा, मग काय, इकडे स्टेज आहे ना.
आलो. स्थापक आदरणीय रमेशजी भाऊ साळवे याला मी विनंती करतो.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष नगर जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी हा विजयी संकल्प मेळावा होतो आहे. या मेळाव्याचं कारण वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या महाराष्ट्रामध्ये आपण विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहोत. या निवडणुकीमध्ये नगर, राहुरी आणि पाथर्डी, बरोबर ना मतदारसंघ, या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार, माजी मंत्री, ज्यांची माजी आमदार म्हणून पंचवीस वर्षांची कारकीर्द या नगर जिल्ह्याने पाहिलेली आहे, असे लोकप्रिय आणि लोकाभिमुख काम करणारे नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते शिवाजीराव कर्डिले साहेब हे या निवडणुकीला महायुतीच्या माध्यमातून भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे. त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यासाठी आपण हा नगर जिल्ह्याचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट यांनी या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला वास्तविक तीन वाजेपासून बरेच लोक या ठिकाणी उपस्थित होते, परंतु आता जवळजवळ साडेसात वाजायला आलेले आहेत आणि त्यामुळे काही लोक घरचं काम असल्यामुळे लवकर घरीही गेलेली असावी. परंतु या ठिकाणी कर्डिले साहेबांच्या पक्षाची स्थापना सत्तावीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी मावळ तालुक्यातील लोणावळा शहरात झाली आणि त्यानंतर या सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अकरा वर्ष पूर्ण झाली. या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये, कालखंडामध्ये.
ज्यांनी माझ्यासाठी वेळ काढला आणि इतक्या लांब आलेत असे रमेश भाऊ साळवे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आणि नगर तालुक्याचे सुपुत्र नाथाभाऊजी आल्हाट, बंटीजी सरपंच बंटीजी गायकवाड आणि ज्यांनी अतिशय थोडक्यामध्ये सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे ते असे प्रवक्ते कोंडूभाऊजी रोकडे, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष हुसेनभाई सय्यद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊसाहेबजी ठोंबे, आवाज नाही, आवाज नाही येत.
कमी येतो आवाज.
जे संचालक भाऊसाहेब ठोंबे आणि जे नेहमीच आपल्याला मंगल कार्याला मदत करण्याचं काम करतात असे खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन पोपटरावजी बारुळे, नगर तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी भिंगारदिवे आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आपले तरुण ज्येष्ठ महिला बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीला आपण पाठिंबा दिल्याबद्दल आपल्याला सगळ्यालाच मनपूर्वक आम्ही आभार मानतो, धन्यवादही देतो. आणि आज आपण आताच भाषण करताना नाथाभाऊनी सांगितलं का कर्डिले साहेब आम्ही तुमच्या बरोबर चौदाला होतो, एकोणीसला नव्हतो.
दोन मिनिट, दोन मिनिट. हॅलो, बोल ना, काय रे? काय नाही, मीटिंग होती ना. काय माहित भाऊ, अजून तर इथंच आहे. ते पब पर पब्लिक जण गाड्या आल्या तर प्रवेशसाठी. तिथलच्या इथं मला आत्ता फोन आलता बंगल्यावरती. हा.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना त्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा मताधिक्याने विजयी करावं आणि या महाराष्ट्राला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होईल अशा पद्धतीच्या सर्वांनी काम करा. मी आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता वास्तविक कर्डिले साहेबांना दोन दिवस राहिले, मगाशी आमची चर्चा होत असताना दोन दिवस केवळ प्रचाराला उरलेले आहेत आणि संध्याकाळी दहा वाजता प्रचार बंद होतो आणि त्यामुळे त्यांना जर पुढे जायचं असेल, पुढे आणखी काही सभा असतील, काही कोपरा बैठका असतील तर त्यासाठी त्यांना आपण अधिक वेळ या ठिकाणी न थांब थांबवण्याचा प्रयत्न न करता त्यांनाही आपण पुढच्या प्रचाराच्या कामासाठी जाण्याच्या साठी आपण या ठिकाणी त्यांना आशीर्वाद मतांच्या रूपाने देऊया. एवढंच या ठिकाणी या ठिकाणी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि मी माझे लांबलेलं जास्त लांबलं नाही, छोटस परंतु मार्मिक असे जे मी तुम्हाला सूचना दिल्या त्याचं आपण सर्वांनी पालन करा, एवढंच या ठिकाणी सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
पण त्यांनी सुद्धा सांगितलं, आम्ही ज्यावेळेस मिटिंग केल्या का म्हणलं आपल्याला जर आपला विकास करायचा असेल, आपल्या समाजाला न्याय द्यायचा असेल तर कर्डिले साहेबाला निवडून आणावाच लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि ह्या माझ्या कामाच्या पावतीवर साहेब, समाजाचं जे काम केलेलं आहे त्या पावतीवर लोकांनी सांगितलं का नाथा भाऊ तुम्ही जे म्हणता आम्ही त्या दिशेने, पण ज्यावेळेस आम्हाला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही आमच्या पुढे उभं राहिले पाहिजे. आता साहेब मी राहिलो म्हणजे माझ्या मागं तुम्ही राहिले, तुमच्यावर आमचा विश्वास आहे करा. या आजच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला एवढं जास्त बोलणार नाही, पण या दोन गोष्टी मी नक्की सांगेन का राजकीय क्षेत्रामध्ये मला कुठेतरी जागा द्या, मी तुमचा कट्टर काम कार्यकर्ता म्हणून काम करेल. कारण राजकीय क्षेत्र यासाठी मागवतोय का माझ्या समाजातल्या काही लोकांसाठी मला काहीतरी काम करता येईल.